20 ते 22 सप्टेंबर रोजी पुण्यात संपन्न झालेल्या ज्येष्ठोत्सव या सनवर्ल्ड पुणे या संस्थेतर्फे घेण्यात येणाऱ्या अनेक स्पर्धांमध्ये दिनांक 21 रोजी शब्दरंग कला साहित्य कट्टा या प्राधिकरण येथील संस्थेने ब्लॅकमेल एकांकिका सादर केली. सदानंद इनामदार लिखित आणि अशोक अडावतकर यांनी दिग्दर्शित केलेली अतिशय उत्कंठावर्धक आणि रहस्यमय असलेल्या या एकांकिकेत सुभाष भंडारे, चंद्रशेखर जोशी, सतीश सगदेव, शरद यनुवार, पल्लवी कोंडेकर आणि ज्योती कानेटकर या कलाकारांनी उत्तम भूमिका केल्या आहेत. पुणे सभागृह कोथरूड येथे सादर झालेल्या सदर एकांकिकेला स्पर्धेत प्रथम क्रमांकाची एकांकिका म्हणून गौरविण्यात आलंय. एकूण 15 संघांनी एकांकिका सादर केल्या. उल्लेखनीय बाब म्हणजे गेली 13 वर्षे सातत्याने सुरू असलेल्या या स्पर्धेत पिंपरी चिंचवडमध्ये प्रथमच हा करंडक आला आहे. ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. या एकांकिकेला मुकुंद जोशी आणि संपदा दिवाकर यांनी पार्श्वसंगीत दिलं होतं. प्राधिकरणमधील नागरिकांनी सर्वांचं अभिनंदन केलंय.